महाभारतात युधिष्ठिराबरोबर स्वर्गाच्या दरवाजाजवळ प्रत्यक्ष धर्म कुत्र्याच्या रूपात होता. महाभारतात युधिष्ठिराबरोबर स्वर्गाच्या दरवाजाजवळ प्रत्यक्ष धर्म कुत्र्याच्या रूपात होता. प्रचंड पिरॅमिड बांधणाऱ्या ईजिप्तच्या राजाकडेही कुत्रा असायचा. एकलव्यानं दुखापत न करता बाणाने तोंड बंद केले तो पांडवांबरोबर आलेला कुत्राच. गुरुदेव दत्तही गुरुदेव दत्तही चार वेदांचे प्रतीक असलेल्या चार कुत्र्यांशिवाय प्रकटतच नाहीत. गुरुदेव दत्तही चार वेदांचे प्रतीक असलेल्या चार कुत्र्यांशिवाय प्रकटतच नाहीत. बहुधा बहुधा माणूस माणूस म्हणून जेव्हापासून दोन पायांवर चालायला लागला, बहुधा माणूस माणूस म्हणून जेव्हापासून दोन पायांवर चालायला लागला तेव्हापासूनच कुत्रा चार पायाने माणसांचा सच्चा सखा सोबती झाला आणि हाडाचा भागीदारही झाला. तीक्ष्ण दात, तिखट कान, तीव्र नाक, अंधारातही दृष्टी, एवढं सगळं असूनही आपल्या माणसासाठी कुत्र्याचं हृदय मात्र लोण्याचं असतं. तीक्ष्ण दात, तिखट कान, तीव्र नाक, अंधारात दृष्टी, एवढं सगळं असूनही आपल्या माणसासाठी कुत्र्याचं हृदय मात्र लोण्याचं असतं. घरी यावं, घरी यावं, घरी यावं आणि आपण आलो या आनंदात शेपटी हलवत, नाचत, अंगावर उड्या मारत कुत्र्याने आपलं स्वागत केले की सगळा थकवा निघून जातो. प्रेमाला दुप्पट प्रेम देतो. एखाद्या भाकरीच्या तुकड्यासाठी साथ तर आयुष्यभर देतो. या माणसाच्या पिढ्यानपिढ्यांच्या दोस्तीच्या सन्मानार्थ आज आपल्या पिढीने आपल्या घराबाहेर, सोसायटीत किंवा जिथे जवळपास भटके कुत्रे असतील तिथे प्यायला स्वच्छ पाणी आणि खायला अन्न ठेवलं पाहिजे. उन्हाच्या झळा सुरू आहेत, त्यातून कुठे गटारीचं पाणी मिळाले तर मिळते. कचराकुंडी उपसली तरी चुकून घासभर अन्न. राहायला तर घर नाहीच, इज्जत तर नाहीच, येता जाता हाडतूड. विचार करा, कसं असेल या रस्त्यावरच्या भटक्या कुत्र्यांचे जीवन.
चुकून आपल्या वाटेला असं जीवन आलं तर? मी जगलोय काही दिवस असं निर्वासित जीवन. फार भयंकर हाल असतात. तेही जीव आहेत. आपल्याच पूर्वजांमुळे, आपल्याच माणसांच्या पूर्वजांमुळे ते जंगल सोडून माणसांच्या वस्त्यात राहायला आले. आपल्या वाडवडिलांपासून ते आपल्या साथीला आहेत व अन्न पाण्यासाठी आपल्यावर अवलंबून आहेत. त्यांचं पोट भरणं, त्या भटक्या कुत्र्यांचं पोट भरणं म्हणजे आपल्याच पितरांचे कर्तव्य आपण पार पाडतो आहोत. विचार करा ना, कोणी जीव बाहेर अन्न पाण्यासाठी तडफडतो आहे आणि आपण एसीमध्ये मस्त जेवतो आहोत, उरलं तर टाकूनही देतो आहोत जेवण. आपल्याला पचेल का ते जेवण? आपल्या अंगी लागेल का ते जेवण? आपल्यातलं थोडं अन्न, थोडं पाणी देऊया त्यांना. पुण्य मिळेल की नाही नाही माहिती, पण ममता आणि देवाचा आशीर्वाद नक्कीच त्यांच्या निष्पाप डोळ्यात दिसेल. माझ्या परीने मी असे करतो, माझ्या परीने मी असे करतो, आणखीही काही जण करतात. सगळ्यांनी थोडे थोडे केले, सगळ्यांनी थोडे थोडे केले तर ते जीवही भरल्या पोटी राहतील. सर्वे सुखिना संतु, सर्वे संतु निरामया, सर्वे सुखिना संतु, सर्वे संतु निरामया ही उपनिषदामध्ये व्यक्त झालेली ही आपली संस्कृती आहे.